बंधू आणि भगिनींनो, एक गोष्ट खरी आहे की आपल्या समोर काय बोलावं हा मोठा प्रश्न असतो, कारण कोर्टामध्ये तुम्ही आमच्याकडनं वदवून घेता. आणि मगाशी मॅडम बोलत असताना मी येत असताना ऐकलं की जी लोक न्यायाधीशांना कन्व्हिन्स करू शकतात त्यांना आम्ही काय करणार आहोत. आणि मला असं वाटतं की भुमरे साहेब फार मोठे वकील आहेत, ऑलरेडी त्यांनी तुम्हाला कन्व्हिन्स केलेलं आहे आणि त्याच्यामुळेच तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. भुमरे साहेब राज्याचे मंत्री म्हणून काम करतायत, मी देखील त्यांचा एक सहकारी म्हणून काम करतोय. जवळजवळ 6 ते 7 वेळा आमदार म्हणून काम करत असताना, मंत्री म्हणून काम करत असताना माणूस किती जमिनीवर असतो हे आम्ही अतिशय जवळून बघितलेलं आहे. ज्यावेळी त्यांची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळी मी त्यांना फक्त विनंती केली की खासदार झाल्यानंतर आम्हाला दिल्लीचा फक्त कधीतरी बंगला बघायला बोलवा. तसं तुमच्या वतीनं देखील त्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद दिले, सहकार्य केल्यानंतर तुम्हाला देखील त्यांनी विसरू नये, तुम्हाला देखील त्यांनी दिल्लीला बोलवावं. आणि जी व्यक्ती 6 वेळा निवडून येते, 6 वेळा निवडून आल्यानंतर त्याची नाळ जनतेमध्ये असते, मला असं वाटतं की ती व्यक्ती तुम्हालाच काय सर्वसामान्य माणसाला देखील विसरणार नाही. म्हणूनच माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी खासदारकीची उमेदवारी त्यांना दिलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये राजकारण कशा पद्धतीने चालतं हे माझ्यापेक्षा वकिलांना जास्त माहिती असावं, त्याच्यामुळे त्या सगळ्या राजकारणाला छेद देऊन संदीपान भुमरे निवडून येतील तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, हे आम्हाला सगळ्यांनाच खात्री असल्यामुळे आम्ही देखील भुमरे साहेबांच्या नावाची शिफारस केली. आणि एक सर्वसामान्य नेत्यामधला नेता आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा नेता म्हणून आम्ही भुमरे साहेबांकडे बघतो. एक महत्वाची गोष्ट त्यांच्यामधली जी मी बघितली ती म्हणजे आपल्याकडे सत्ता असताना, आपल्याकडे सत्तेचं स्थान असताना देखील सर्वसामान्यातला सर्वसामान्य माणूस हा माझा आहे, माझ्या कुटुंबातला आहे असं समजून वागणारा खासदार आता तुम्हाला मिळणार आहे. मला असं वाटतं की असा खासदार मिळणं आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे, तुमचं देखील भाग्य आहे, आमच्या पक्षाचं देखील भाग्य आहे. अनेकांनी भाषणं केली असतील. खरं तर मी आज भुमरे साहेबांवर बोलत असताना उमेदवार कोण आहे त्याच्यापेक्षा तुम्ही मतदान कोणाला करणार आहात हे महत्वाचं आहे. मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करतो. एक माझ्या आयुष्यातला एक किस्सा मी आपल्याला सांगतो. एक 2.5-3 महिन्यापूर्वी मी दक्षिण कोरियामध्ये गेलो होतो आणि दक्षिण कोरियामध्ये मी कशासाठी गेलो होतो, तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये येणारा हुंदाईचा प्रकल्प, ज्याच्यातनं 8,000 लोकांना रोजगार प्राप्त होणार होता, तो चेन्नईला निघाला होता. म्हणून मी मुख्यमंत्री महोदयांना, देवेंद्रजींना विनंती केली की मी जाऊन, जसं तुम्ही कन्व्हिन्स करता तसं मला जाऊन हुंदाईच्या लोकांना कन्व्हिन्स करता येईल का, याचा मी प्रयत्न करतो. आणि मी तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर आम्हाला असं वाटलं होतं की 2-3 दिवस चर्चा चालेल, पण चर्चा आमची 1 तासामध्ये संपली. आमच्या दोन्ही बाजूला दुभाषिक होते, म्हणजे आम्ही जे काय बोलत होतो ते काय बोलतोय हे दुभाषिक त्यांना सांगत होता, ते काय बोलतायत ते आम्हाला सांगत होते. परंतु असा एक त्यांच्याकडे एक कागद होता, जे व्हाईस प्रेसिडेंट होते त्यांच्याकडे एक कागद होता आणि तो कागद त्यांनी उलटा करून ठेवला होता. 1 तासाची मिटिंग झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी 6,000 कोटीचा प्रकल्प आज चेन्नईला घेऊन चाललो होतो, पण आता आम्ही महाराष्ट्रामध्ये येतोय, ते 6,000 कोटी घेऊन नाही तर 12,000 कोटी घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये येतोय. 8,000 कोटीचा आमचा कार मॅन्युफॅक्चरिंगचा प्रकल्प आहे आणि 4,000 कोटी रुपये इकोसिस्टम देखील आम्ही दक्षिण कोरियावरून घेऊन येतोय. आम्ही त्यांना विचारलं याचं कारण काय, त्यावेळी त्यांना कागद वर करून दाखवला, त्याच्यावर लिहिलं होतं मोदीच पीपल. तरी दोनच फक्त शब्द लिहिलेले होते. आणि म्हणजे दुभाषिक होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही हा प्रयत्न 2 वर्षापूर्वी देखील केला होता, परंतु 2 वर्षापूर्वी नरेंद्र मोदी साहेबांचं समर्थन करणारं सरकार महाराष्ट्रामध्ये नव्हतं, त्याच्यामुळे आमच्या कंपनीच्या मॅनेजमेंटवर, महाराष्ट्राच्या सरकारवर विश्वास नव्हता. पण ज्या दिवशी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतला आणि पुन्हा एकदा डबल इंजिनचं सरकार नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित झालं, त्याच दिवशी आमच्या मॅनेजमेंटनं निर्णय घेतलेला होता की आमचा प्रकल्प दुप्पट किमतीनं महाराष्ट्रामध्ये न्यायचा. हे मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की नरेंद्र मोदी साहेबांची ख्याती ही फक्त देशापुरती नाही, परदेशामध्ये देखील आम्हाला बघायला मिळतं. आणि सरकार आल्यानंतर माझा उद्योग विभाग मागच्या 3 वर्षामध्ये परकीय गुंतवणुकीमध्ये 3 नंबरला होता. एकदा कर्नाटक 1 नंबरला होता आणि दोनदा गुजरात होतं. परंतु सरकारची मानसिकता बदलली, सरकारनं चांगलं काम करायचं ठरवलं, बेरोजगारांना रोजगार द्यायचं ठरवलं आणि सलग 2 वर्ष आज आपला महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये 1 नंबरला आहे आणि तो 25 वर्ष राहील याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. आणि म्हणून उद्योग जगतामध्ये आम्ही काम करतोय, महिलांसाठी आम्ही काम करतोय, युवकांसाठी आम्ही काम करतोय, बुजुर्गांसाठी आम्ही काम करतोय, शेतकऱ्यांसाठी आम्ही काम करतोय, अल्पसंख्याकांसाठी आम्ही काम करतोय, समाजातल्या प्रत्येक घटकासाठी आम्ही काम करतोय. आणि म्हणून या सगळ्याचं नेतृत्व केंद्रामध्ये करण्याची संधी संदीपान भुमरे यांना द्यावी, यासाठी आज आम्ही प्रामाणिकपणानं आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलेलो आहे. आज छत्रपती संभाजीनगरचं नाव छत्रपती संभाजीनगर हे ऑथेंटिक आहे, हे देखील मला असं वाटतं की कोर्टानं शिक्कामोर्तब केलेलं आहे. हा, आजच केलं ना, माझा पायगुण किती चांगला आहे बघा ना. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की आरक्षणाच्या बाबतीमध्ये वाद उठवण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, पण या मराठवाड्यामध्ये निजामकालीन नोंदी असलेल्या प्रत्येक माणसाला कुणबी प्रमाणपत्रक मिळालं म्हणून मनोज जरांगेंनी जो पाठपुरावा केला होता त्याला खऱ्या अर्थानं न्याय देण्याची भूमिका ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली, हे देखील मला प्रामाणिकपणाने आपल्याला सांगितलं पाहिजे. ती निर्माण करण्यापेक्षा प्रत्येक समाजाला, प्रत्येक जातीला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन माननीय शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा काम करतायत. त्यांनी ओबीसी समाजाला हा देखील शब्द दिला होता की मराठा समाजाला आरक्षण देत असताना, समाजाचं आरक्षण अधोरेखित करत असताना आम्ही ओबीसीचं काही कमी करणार नाही, देखील एकनाथ शिंदे साहेबांनी पाळला. आणि म्हणूनच महाराष्ट्रातलं वातावरण विकासात्मक दृष्ट्या असेल, आरक्षणाच्या निमित्तानं असेल किंवा नरेंद्र मोदी साहेबांनी केलेली केंद्रातली कामं असतील या निमित्तानं असेल, एक फार मोठं चांगलं वातावरण आम्हाला पाहायला मिळतंय. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी भाग्यवान आहे. या महाराष्ट्रातल्या 4 नरेंद्र मोदी साहेबांच्या सभांचं नियोजन करण्याची संधी मला मिळाली. जो युवक आहे हा 99.99% नरेंद्र मोदी साहेबांचं समर्थन करतो. आणि म्हणून मगाशी मी म्हटलं, ही लढाई उमेदवारा उमेदवारामधली नाही, ही लढाई भरभक्कम नेतृत्व असलेल्या नरेंद्र मोदी विरुद्ध कमकुवत नेतृत्व असलेल्या राहुल गांधीची लढाई आहे. ज्यांना नेतृत्व नाही, ज्यांच्या आघाडीला पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही, जे स्वतःचे उमेदवार 67 ठिकाणी या देशामध्ये उभे करू शकले नाहीत, त्यांना नरेंद्र मोदी साहेबांना सल्ला द्यायचा. आताच मी एक राहुल गांधींचा प्रचाराचा व्हिडिओ बघितला. एक तर ते नेता वाटतच नाही. मी तर पहिल्यांदा, म्हणजे तुम्ही जर युट्यूब मध्ये जाऊन माझी पहिली मुलाखत जर बघितली असेल त्यांच्या भारत जोडोची, तर मी असं सांगितलं होतं की ते फिटनेसच्या बाबतीमध्ये अतिशय पर्टिक्युलर आहे. त्याच्यामुळे त्यांचं राजकीय वजन जरी वाढलं नाही तरी स्वतःचं वजन संतुलित ठेवण्याचं काम ते चालण्यामधनं ते करणार आहेत, त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नव्हती. पण त्यांनी एक चांगलं केलं, मगाशी ज्याचा मी उल्लेख केला की मी आलो, माझा पायगुण चांगला आहे, छत्रपती संभाजी नगर नावावर शिक्कामोर्तब झाला, पण त्यांचा किती पायगुण चांगला आहे, ज्या ज्या राज्यामधनं ते केले त्या त्या राज्यामध्ये काँग्रेसचं त्यांनी वाटोळं केलं. मागच्या 5 राज्यांच्या निवडणुकीचा आपण जर आलेख बघितला एकाही ठिकाणी सरकारमध्ये आले नाही. कर्नाटकमध्ये सरकारमध्ये आले, भविष्यामध्ये कर्नाटकचं सरकार राहील की नाही हे देखील शंका निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे राहुल गांधी सारख्या कमकुवत माणसाला समर्थन करण्यासाठी आपण मतदान जर केलं तर ते आपलं लोकशाहीतलं मतदान हे फुकट जाऊ शकतं, हे मी अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून माझं मतदान मी कोणाला करणार आहे ही ठरवणारी ही निवडणूक आहे. देशाचं नेतृत्व कसं असलं पाहिजे, ते सक्षम असलं पाहिजे, हे ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि ज्या व्यक्तीनं आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या देशाचं नाव हे आंतरराष्ट्रीय दर्जावर पहिल्या 2-3 क्रमांकामध्ये नेऊन ठेवलं, अशा व्यक्तीच्या सोबत आपण राहायचं की फक्त नको कुठं. म्हणजे मला कधी कधी आश्चर्य वाटतं, हा नेता आहे की 5वी 6वीतला पोरगा आहे, मध्येच समुद्रात पोहणार, मध्येच धावत सुटणार, मध्येच काही पण करणार. अशानं देश चालणार नाही, अशानं साधं राज्य पण चालणार नाही. आणि आता कुठेही निवडून येता येणार नाही म्हणून स्वतःच्या मातोश्रीला राज्यसभा देऊन त्यांच्या उमेदवारीच्या इथं आता स्वतः ते युवराज उभे राहिलेले आहेत. त्याच्यामुळे मला वकील बांधवांना, भगिनींना एकच विनंती करायची आहे की आमचा नेता खासदार होत असताना सर्वसामान्य असेल, परंतु लोकांना न्याय देणारा नेता आहे, लोकांची विकास कामं करणारा नेता आहे, लोकांना जवळ करून त्यांच्यावर प्रेमानं झालर घालणारा नेता आहे. मी जाता जाता फक्त एकच उदाहरण देतो. आजपर्यंत छत्रपती संभाजीनगरच्या MIDCच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी कोणी प्रयत्न केलेले नव्हते. म्हणजे माझ्या मानेवर नाही, माझ्या डोक्यावर बसून या संपूर्ण परिसराला जर 100 कोटी रुपये कोणी मंजूर करून घेतले असतील तर ते देखील संदीपान भुमरे साहेबांनी मंजूर करून घेतलेत. आणि म्हणून MIDCचा विकास असेल, शहराचा विकास असेल, ग्रामीण भागाचा विकास असेल, हे प्रामाणिकपणानं करण्याचं काम आदरणीय भुमरे साहेब करतायत. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की त्यांच्या धनुष्यबाण या निशाणी समोरचं बटन दाबून आपण फार मोठं मताधिक्य भुमरे साहेबांना मिळवून द्यावं. आपण आपल्या नातेवाईकांना, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना, आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, एक सर्वसामान्य माणूस आज देशाच्या राजकारणामध्ये पदार्पण करतोय, त्याला आपण सगळ्यांनी मिळून आशीर्वाद द्यावेत ही आमच्या वतीनं विनंती करावी, एवढीच विनंती पुन्हा एकदा करतो. आपण मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल शिवसेना पक्षाच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि खात्री देतो की खासदार साहेब भुमरे झाल्यानंतर तुमचं मत फुकट देखील जाणार नाही आणि तुम्हाला पश्चाताप देखील होणार नाही, एवढी खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.